न्यूज मराठवाडामध्ये स्वागत आहे. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये अत्यंत महत्त्वाची ठरलेली आणि महायुती सरकारला पुन्हा एकदा सत्तेवर बसवणारी लाडकी बहीण योजना यावरून पुन्हा वेगवेगळी मतं निर्माण झाली आहेत. लाडकी बहीण योजना 1500 वरून 2100 रुपये करणार अशी घोषणा प्रचारामध्ये मुख्यमंत्री eknath shinde यांनी केलेली होती. आता नवीन मुख्यमंत्री devendra fadanvis यांनी देखील ही योजना 2100 रुपये राबवली जाणार अशीच केली आहे. परंतु तरी प्रसारमाध्यमांमधून आणि सोशल मीडियामधून लाडकी बहीण योजनेचा क्रायटेरिया बदलणार, त्याच्यामध्ये उत्पन्न आणि IT return भरणाऱ्यांना योजनेमधून बाहेर काढले जाणार अशा प्रकारचं वक्तव्य आल्यामुळे लाडकी बहीण योजनेमध्ये लाभ घेतलेल्या अनेक बहिणींना आता असं वाटू लागलंय की सरकार बहिणींच्या मतदानावर सत्तेवर आलं आणि सत्तेवर आल्यानंतर मात्र आता आपल्या लाडक्या बहीण योजनेच्या लाभापासून वंचित केलं जाणार, आपल्याला बाहेर काढलं जाणार. परंतु महिला व बालकल्याण मंत्री म्हणून काम केलेल्या आदिती तटकरे यांनी या संदर्भात कोणतंही अधिकृत भाष्य केलं नाही. त्यांनी केवळ ज्यांच्या घरामध्ये नोकरदार आहे आणि IT return भरणारे कुटुंबातील सदस्य असतील त्यांना ही योजना लागू होत नाही असं धोरणात्मक वक्तव्य केलंय. त्यांनी कोणालाही बाहेर काढलं जाईल असं वक्तव्य केलेलं नाही. त्यामुळं राज्यभरातील लाडकी बहीण योजना या योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांनी घाबरण्याचे कारण नाही अशी आजची स्थिती आहे.